नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जॉब कार्ड कशा पद्धतीने काढायचं आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं जॉब कार्ड काढू शकता. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड असं तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर इथं आपण टाकून घेऊ किंवा तुम्ही इथे जॉब कार्ड टाकलं तरी चालेल. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला तिथे दिसेल. तर सर्वात प्रथम आता आपल्याला जे काही जॉब कार्ड काढायचं आहे, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तुम्ही सर्व जिल्ह्यातील जॉब कार्ड काढू शकता. तर ते काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला येथे आल्यानंतर पंचायत समिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर येथून तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचं कोणत्याही गावाचं जॉब कार्ड इथं काही मिनिटांमध्ये काढू शकता. तर त्यासाठी तुम्हाला इथं आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता आपण इथं जे की जॉब कार्ड कशा पद्धतीने काढायचं आहे, तुमचं जॉब कार्ड ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर इथं ग्रामपंचायत या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये आपण जनरल रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट स्टेटवरती सिलेक्ट करायचं आहे. तर ब बरेच वेळेस इथं तुम्ही दुसऱ्या साईडवर जाता, त्यामुळे तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड इथं मागितला जातो. त्यानंतर त्यानंतर इथं आपल्याला आता इयर सिलेक्ट करायचं. सर्वप्रथम इथं फायनान्शियल इयर, तर इथं यामध्ये दोन हजार वीस एकवीस, दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, पंचवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस. तर इथं तुम्ही कोणते चेक करू शकता. सर्वप्रथम आपण इथं जे आहे इथं चोवीस पंचवीस इथं केलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्ही कुठले कुठले जॉब कार्ड काढू शकता. त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुम्ही या जिल्ह्यांमधील कोणाचेही जॉब कार्ड काढू शकता. तर एखादा डेमोसाठी आपण एखादा जिल्हा सिलेक्ट करून घेऊ. आपण इथं वाशिम जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आता जे काही इथे आपल्याला डेटसुद्धा दाखवेल, टायमिंग दाखवेल. त्यानंतर इथं जे काही वाशिम जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या वाशिम जिल्ह्यांमधले जे काही एरिया आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. त्यामध्ये कारंजा तालुका आहे, तर ती काही तालुक्याची यादी तुम्हाला इथे दिसेल. फॉर एक्झाम्पल आपण जर इथं यवतमाळ सिलेक्ट केलं तर खाली जे आहे इथं तालुके इथं चेंज होतील. तर तुमचा तालुका कोणता आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं डेमोसाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहे. तर वाशिम केल्यानंतर मी इथं कारंजा सिलेक्ट करत आहे. तर त्या कारंजामधील जे काही ग्रामपंचायत आहे ते तुम्हाला इथे दिसेल त्या गावाचे नावे. तर इथं तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. तर ही इन्फॉर्मेशन मी डेमोसाठी भरत आहे. तर एखादं गाव आपण सिलेक्ट करून घेऊ. प्रोसेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर आता आपल्याला जॉब कार्ड काढायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं तीन नंबरचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला इथं जॉब कार्ड येईल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जॉब कार्डची यादी इथं आलेली आहे, जे की तुम्हाला इथं मी थोडी प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर स्टेटस इथं ॲक्टिव्ह दिसत आहे, बाकीच्याची इन काहीच दिसत नाही. ज्याचे ज्याचे ॲक्टिव्ह आहे तर अशांचे जे काही जॉब कार्ड आहे तिथे ॲक्टिव्ह झालेले आहे. म्हणजे बरेच जणांचे जे काही इथं इनॲक्टिव्ह आहे म्हणजे ॲक्टिव्ह नाही आहे. तर आता जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला इथं निळ्या अक्षरामध्ये इथं दिसत आहे. तर इथं तुम्हाला एम एच बत्तीसवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे की कॉड नंबर असेल तुमचा, तुमचं इथं नाव चेक करायचं आहे, तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एखादा डेमोसाठी क्लिक करू. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथं जॉब कार्ड इथं तुमचं आलेलं आहे. तर अशा प्रकारचं कोण कोणाचे नाव आहे तुमचे या जॉब कार्डमध्ये ते तुम्हाला इथं शो करेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथून तुम्हाला तुमचा एवढं फ्रंट जे काही तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे एवढ्याशाचं तुम्हाला जे काही काम आहे तर तिथं तुम्हाला तुमचा फोटो इथं लावायचा आहे. त्यानंतर हे तुमचं जॉब कार्ड इथं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनसुद्धा हे जॉब कार्ड डाउनलोड करू शकता. जर तुमच्या जॉब कार्डमध्ये नावच दिसत नसेल तर नवीन या नाव कशा पद्धतीने टाकायचं आहे, त्यानंतर इथं तुमच्या फॅमिलीचे जे काही नाव आहे यामध्ये तुमचे नाव आहे की नाही यामध्ये चेक करून घ्या. बरेच जणांच्या याच्यामध्ये फक्त एका किंवा दोघांच्या बाकीच्या कुटुंबातील नाव नसते, तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel लवकरच येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.